पिंपरी चिंचवड जिल्हा भाजपाचा बूथ आणि शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकारी बैठक होती. या बैठकीत एक लक्ष ऐंशी हजार घरी प्रवास करण्याचा योजना आम्ही तयार केली आहे. प्रत्येक विधानसभेत साठ हजार घरी आम्ही प्रवास करणार आहोत. तीस मेपर्यंत हा प्रवास पूर्ण होणार आणि पुन्हा एकदा घर चलो अभियान आम्ही पूर्ण करणार आहोत आणि प्रत्येक बूथवर पंचवीस पक्षप्रवेश होतील, प्रत्येक बूथवर पंचवीस पक्षप्रवेश होतील अशी योजना तयार केली.
शरद पवार म्हणतात ते कर्नाटकात भाजप सरकार येईल असं वाटत नाही.
मतदानाचं संपूर्ण प्रक्रिया झाल्यावर मतमोजणी जेव्हा होईल तेव्हा विरोधी पक्ष हा हतबल झालेला दिसेल आणि मोदींच्या नेतृत्वामध्ये कर्नाटकमध्ये सरकार संपूर्ण बहुमताने येईल.
पिंपरी चिंचवड शहरात नवीन शहराध्यक्ष काय मिळणार काय?
पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रामधल्या पंच्याहत्तर जिल्हाध्यक्षांची निवड प्रक्रिया सुरू झाली आहे. आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक जात आहे. सत्तर ऐंशी शंभर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आणि एक अहवाल ते प्रदेशाला आणणार आणि मग अध्यक्षाची घोषणा आम्ही करू.